नमस्कार, मी कृष्णा नरहरी गीते, राहणार परभणी. परभणीतून आम्ही आज सकाळी आलो होतो. तर शरद भाऊची जी काय नर्सरी, आपली प्रगती नर्सरी, खूप छान प्रकारची नर्सरी आहे. ते म्हणजे विविध प्रकारचे जे काय आपले फळझाडे असतील ते सर्व प्रकारच्या जातीचे आपल्याकडं फळं एकदम चांगल्या प्रकारचे आपल्याला मिळतात आणि एकदम जातीवंत फळ आपल्याकडे आहेत. मी बऱ्याच समजा नर्सरीना व्हिजिट वगैरे दिल्या, पण त्या नर्सरीपैकी समजा या नर्सरीमध्ये आपल्याला एकदम छान प्रकारचे आपल्याला इथं जे काय कलम वगैरे झाडांच्या त्या आपल्याला पाहायला भेटल्या. त्याच्यामुळे आम्ही खूप संतुष्ट आहोत. धन्यवाद. प्रगती नर्सरीचा पेरू जसं की समजा आम्ही इतर ठिकाणी जेव्हा आम्ही पाहिलं तेव्हा बऱ्याच ठिकाणी काय होतं की जे काय आपले समजा कलमा आहेत, तर कलमा पिशवीतून बाहेर काढल्यानंतर त्यांच्या जे काही मुळा वगैरे आहेत त्या डॅमेज झालेल्या आहेत. काही ठिकाणी समजा त्या कॉईल झालेल्या आहेत, काही ठिकाणी समजा त्यांना निमेटोडच्या गाठी वगैरे झालेल्या आहेत. पण या ठिकाणी जेव्हा आम्ही पाहिलं तेव्हा आम्हाला एकदम सशक्त अशी मुळे आम्हाला त्या झाडाची पाहायला मिळाली आम्हाला. आज रोजी आम्ही सद्यस्थितीला 1000 कलम आम्ही घेऊन जात आहोत. याच्यामध्ये 1000 पेरूच्या कलमा आहेत, त्याच्यामध्ये काही आपले चिकूचे आहेत, काही सुपारीचे आहेत, काही आपले आवळ्याचे आहेत, त्याच्यानंतर काही बोरीचे आहेत आणि काही आपले मँगोचे आहेत, आंब्याचे आणि एक आपल्या द्राक्षाचा वेल आहे छानपैकी मस्त.
द्राक्ष.